हॅलो, नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. परीक्षेचे दिवस चालू झालेले आहेत. 10वीची 12वीची एक्झाम तर ऑलरेडी चालू झालेली आहे आणि आता इतर छोट्या मुलांची सुद्धा एक्झाम चालू होणार आहे. एक्झामच्या वेळी काय होतं ना, मुलं अभ्यासाला बसली की त्यांनाच काहीतरी सटरफटर खायला हवं असतं, तेवढाच आपला टाइमपास होईल म्हणून ते काही ना काही खायला शोधत असतात. तर बाहेरचं काहीतरी खाऊ घालण्यापेक्षा आपण घरातच काहीतरी असा पौष्टिक खाऊ बनवला तर नक्कीच मुलांना त्याचा फायदा होतो. तर आज मी बनवलेला आहे असा छानसा टी टाईम स्नॅक्स म्हणून हा बाजरीच्या कुरमुऱ्यांपासून बनवलेला मस्त चटपटीत चिवडा. तर कसा बनवला आहे ते बघूया. इथे मी घेतलेला आहे बाजरीचा कुरमुरा. तर हा बाजरीचा कुरमुरा तुम्हाला डीमार्टमध्ये नक्की मिळेल, खूप स्वस्त मिळतो. अर्धा किलोमध्ये हा भरपूर येतो. तर हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. 50 रुपये प्राईस जरी दिसलेली असली ना तरीसुद्धा हे ऑफरमध्ये 30 ते 25 रुपयापर्यंत मिळते. त्याचं कुरमुरे ऑलरेडी कडकच आहेत, तरीसुद्धा मी हे छान असे तापवून घेते. तापवून घेते म्हणजे काय की कढई गरम करायची आणि फक्त 2 ते 3 मिनटासाठी हे फिरवून घ्यायचे यामध्ये. तसे हे कुरकुरीतच आहे, पण तरीसुद्धा मी रिस्क नको म्हणून हे छान असे गरम करून घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि 2 मिनटासाठी कढईमध्येच हे ठेवणार आहे. तर आम्ही जेव्हा लहान होतो ना, जेव्हा आमच्याकडे परीक्षा यायची सहामाही किंवा वार्षिक, मोस्टली वार्षिक परीक्षा जेव्हा असायची ना, त्यावेळी आमची आई घरामध्ये शंकरपाळी, चिवडा, चकली असं बनवून ठेवायची आणि हेच खाऊ खाता खाता आम्ही अभ्याससुद्धा करायचो. तेव्हा आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला खाण्यासाठी खूप काहीसे ऑप्शन नसायचे आणि आता ऑप्शन जरी खूप आहेत पण तरी ते हायजीन नाही आहेत, हेल्दी नाही. म्हणूनच मी बनवायला घेतलेला आहे बाजरीच्या कुरमुऱ्यांचा चिवडा. तर छानपैकी बाजरीचे कुरमुरे गरम झालेले आहेत. आता एका छोट्या कढईमध्ये मी तेल गरम करणार आहे. थोडंसं जास्त तेल घेणार आहे कारण की यामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी तळून घ्यायच्या आहेत. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी घेतले आहेत हे काजूचे छान असे काप. एका काजूचे 2 असे तुकडे करून घेतलेले आहेत मधोमध आणि हे खूप छान लागतात चिवड्यामध्ये मस्त लागतात. तर हे छान असे क्रंची असे तळून घ्यायचे आहेत. पटकन तळून होतात. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, नाही तर काळे होतील. त्यानंतर मी डाळ्या घेतलेल्या आहेत. ज्या डाळ्या असतात ना आपल्याकडे, पंढरपुरी डाळ्या म्हणतो आपण त्यांना, तर त्या डाळ्या चिवड्यामध्ये खूप छान लागतात. तर याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मला खूप आवडतात म्हणून मी थोड्याशा जास्त घेतलेल्या आहेत आणि ह्यासुद्धा छान अशा तळून घ्यायच्या आहेत. पटकन तळून होतात. गॅसची फ्लेम जरा मीडियम ठेवायची आहे आणि छान पटकन तळून होतात ह्या आणि मस्त लागतात पूर्ण चिवड्यामध्ये, खूप टेस्टी होतात.
यानंतर शेंगदाणे घेतलेले आहेत तळून मी. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतात. इथे जवळजवळ मी अर्धी वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. मस्त छान असे हे क्रंची शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त लाल होऊ द्यायचे नाही, छान असे व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत छान असं तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा तिखट आहेत त्यामुळे मी कमी घातलेल्या आहेत. तर थोडासा तिखटपणा असला ना तर थोड्याशा घातल्या तरी भरपूर होतात, त्यामुळे मी थोड्याशा मिरच्या तिखट असलेल्याच घेतलेल्या आहेत. तर त्यासुद्धा छान तळून घ्यायच्या आणि बास तळून झालेल्या आहेत आपल्याला सगळ्या गोष्टी. आता चिवडा बनवायला सुरुवात करूया. पुन्हा मोठी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये घातलेले आहे तेल. कढई आणि तेल छान तापल्यानंतर यामध्ये सगळ्यात आधी घातली मोहरी. त्यानंतर मोहरी छान फुटल्यानंतर जिरं घातलेलं आहे. मोहरी जर व्यवस्थित तडतडली नाही ना तर ती चिवडा खाताना कडवट लागतो, त्यामुळे मोहरी छान अशी फुटू द्यायची आहे आणि जिरंसुद्धा छान असं फुटू द्यायचं आहे. त्यानंतर घातले छान असे सुक्या खोबऱ्याचे काप. एक वाटी खोबऱ्याचे बारीक बारीक काप कापून घेतले आणि ते छान असे खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. संक्रांतीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाजरीच्या आणि ज्वारीच्या कुरमुऱ्यांपासून चिक्की आणि लाडू बनवून दाखवलेले, ते सुद्धा प्रचंड टेस्टी झालेले, तर मस्त होतात ते सुद्धा. त्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर आता छान सोनेरी हे खोबरं झालेलं आहे. यानंतर यामध्ये घातले आहे मी कढीपत्ता. खूप सारा कढीपत्ता घालायचा, मस्त फ्लेवर येतो. त्यानंतर आपण मगाशी तळून घेतलेली ही मिरची व्यवस्थित छान परतून घेतलेली आहे, मिरची वगैरे सगळं काही. आता यामध्ये हळूहळू सगळं आपण जे मगाशी तळलेलं ते घालूया, जसे शेंगदाणे, काजूचे काप आणि ह्या डाळ्या. थोडंसं मी डेकोरेशनसाठी बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि सगळं काही मिक्स करायचं आहे. खूप छान वास येतो. मला तर हे असंच खायला दिलं तर मी मस्त आनंदाने खाईल, इतकं छान हे मला खूप आवडतं, त्यामुळे मी हे खूप सारं घातलेलं आहे. तर तुम्हाला हे आवडत असेल हा सगळा मसाला तर तुम्ही जास्त घालू शकतात. तर आता मसाले घालूया. घातलेला आहे मी हळद, हळद थोडीशी घातलेली आहे. त्यानंतर हिंग घालायचं आहे. भाजलेल्या बडीशोपची अशी अर्धवट अशी मी पूड करून घेतलेली आहे, ती यामध्ये घातलेली आहे. आणि त्याचप्रमाणे भाजलेले धण्यांची अर्धवट अशी पूड करून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये घालणार आहे. जवळजवळ एक एक चमचा दोघंही आहे, तर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त यामध्ये घालू शकतात. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खूप छान वास येतो बडीशोपचा आणि धन्यांचा, खूप मस्त वास येतो, छान फ्लेवर येतो पूर्ण चिवड्याला. तर तुम्ही नक्की घाला, छोटासा बदल केला ना खूप खरंच खूप छान चव येते. तर आता छानपैकी फोडणी झालेली आहे. आता यामध्ये घालूया कुरमुरे बाजरीपासून बनवलेले. ह्या बाजरीच्या कुरमुऱ्यांना ना वेगळीच अशी चव असते, खूप छान चव असते. तुम्ही असं सुद्धा फक्त प्लेन कुरमुरे काही न लावता तुम्ही भरपूर खाऊ शकतात आणि जर तुम्ही डाएट करणार असाल तर तुम्हाला अगदी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही हा चिवडा नक्की बनवून पहा, खूप मस्त होतो. बाजरीच्या कुरमुऱ्यांमुळे ह्या चिवड्याला वेगळीच टेस्ट येते, तुम्ही नक्की बनवून पहा. तर छानपैकी सगळं काही मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया मीठ. तर मी इथे काळं मीठ आणि आपलं जे साधं मीठ आहे त्या दोघांचाही वापर केलेला आहे. दोघंही अर्ध्या अर्ध्या प्रमाणात घातलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार दोघांचाही वापर करू शकतात. तर इथे मी काळं मीठ आणि साधं मीठ दोघंही घालून घेते. त्यानंतर थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, छान कलर येतो याने, ती घातलेली आहे. थोडंसं तिखटपणासुद्धा येतो, मिरची तेवढी तिखट नसेल तर थोडंसं तुम्ही लाल तिखट वाढवू शकतात. त्यानंतर चिवडा मस्त चटपटीत होण्यासाठी मी यामध्ये घातलेला आहे 2 चमचे चाट मसाला. आणि यामध्ये तुम्ही हवं असेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पिठी साखरसुद्धा ॲड करू शकतात, पण मी ॲड केलेली नाही आहे. मला एवढंच छान असा फ्लेवर हवा होता, त्यामुळे मी गोडपणा ॲड केलेला नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही करू शकता. तर बास असा हा चिवडा आपला रेडी झालेला आहे. बाजरीच्या कुरमुऱ्यांपासून बनवलेला मस्तपैकी चटपटीत कुरमुरा चिवडा रेडी आहे. डाएट करणार असाल तर नक्की बनवून पहा. तर बस मंडळी, आजपुरतं इतकंच. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ आवडला की नाही याबद्दल कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, thank you, bye bye.